कंधारमध्ये होणाऱ्या या पक्षप्रवेशाच्या विशाल अशा सभेला जे प्रमुख वक्ते या ठिकाणी माझ्यासोबत आलेले आहेत, भाजपाचे दक्षिणचे अध्यक्ष संतुकराव हंबर्डे, ज्यांनी या महाराष्ट्रभर अण्णाभाऊ साठेंचा विचार पुढे नेण्याकरता ज्यांनी कटिबद्ध आहेत आणि जे भाजपामध्ये आज सक्रियपणे जोरदारपणे ज्यांनी कामात मुसंडी मारली, आमचे सहकारी सचिन साठे, नांदेड महानगराचे भाजपाचे अध्यक्ष अमर राजूरकर, भाजपाचे आपले ज्येष्ठ नेते केरू सावकार बिडवाई, वारकड गुरुजी, भाजपाचे तालुका अध्यक्ष कंधारचे गंगाप्रसाद यन्नावार, त्याचबरोबर भाजपाचे प्रदेशचे पदाधिकारी देवदास राठोड, चित्रलेखा गोरे, भाजपामध्ये आमचे शरद पवार, बालाजीराव पंडागळे, चंद्रसेन पाटील, गजानन सूर्यवंशी, ज्यांनी हा आजचा विशाल कार्यक्रम आयोजित करून कंधार तालुक्यामध्ये भाजपची संघटना अधिक मजबूत करण्याकरता ज्यांनी आज जोरदारपणे आगेकूच करण्याचा निर्धार व्यक्त केलेला आहे, विजयराव धोंडगे, डॉक्टर सुनील धोंडगे, प्रतापराव धोंडगे, संतोष पंडागळे, गजानन सूर्यवंशी, देवदासराव गीते, गंगाप्रसाद यन्नावार, माणिकराव रोगावे, भगवानराव राठोड, भास्करराव दुबेगावकर, भास्कर ढगे, किशोरराव ढगे, उत्तमरावजी वडवळे, राम सोनसळे, नागोरावजी मोरे, उत्तम चव्हाण, मनोज शेटलीकर, बाळासाहेब गर्जे, किशोरराव लोंढे, संगीताताई धोंडगे, युवराज वाघमारे, व्यंकटराव गव्हाणे, सत्यनारायण मालसपुरे, लालबा पाटील दिग्रसकर, मधुकर डाकोरे, मंचावर उपस्थित दत्ता पेटकर, जयमंगला औरादकर, आजच्या या विशाल सभेमध्ये विजयराव धोंडगे आणि शंकरराव सुनील धोंडगे, प्रतापराव धोंडगे यांच्या समर्थनार्थ आणि भाजपच्या विचारसरणीला अधिक ताकद देण्याकरता आलेली सर्व माझे भाजपचे कार्यकर्ते, नेते, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे वंदे. आपल्या सर्वांचं मी प्रथम मनपूर्वक स्वागत करतो आणि आपल्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदनही करतो की आज या निर्धार मेळाव्यामध्ये सहभागी होऊन आगामी काळामध्ये भाजपाची ताकद या महायुतीमध्ये जरी आपण असलो तर शेवटी आपल्या पक्षाची ताकद, आपल्या पक्षाची विचारसरणी आणि आगामी काळामध्ये कार्यकर्ता न्याय द्यायचं काम अशोक चव्हाण केल्याशिवाय राहणार नाही. आणि मग आपल्या सर्वांकडून अपेक्षा आहे की ज्या पद्धतीने आमचे दोडके सहकारी, दोडके बंधूंनी ज्या पद्धतीने आज एका चिकाटीतून, मेहनतीतून एक निर्धार व्यक्त केला, या मतदारसंघामध्ये भाजपची ताकद आम्ही वाढवू, कार्यकर्त्यांना जीव लावू आणि या सगळ्या भागामध्ये एका प्रकारचं चैतन्याचं वातावरण ज्या पद्धतीने हा देशाचं नेतृत्व, देशाचे यशस्वी पंतप्रधान आज नरेंद्र मोदीजी ज्या पद्धतीने हिमतीने तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान होण्याचा बहुमान फक्त नेहरूजी नंतर आज जो मिळाला आहे तो मोदी साहेबांना मिळालेला आहे. एक लोकप्रिय पंतप्रधान म्हणून ज्यांनी या देशाची सूत्र स्वीकारलेली आहेत त्यांचं विशाल नेतृत्व आणि महाराष्ट्रामध्ये देवाभाऊंचं, देवेंद्र फडणवीसांचं नेतृत्व आम्ही सर्वांनी स्वीकारून बावनकुळे प्रदेशाध्यक्ष आहेत, कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण आहेत, या सगळ्या महान मूलमूर्तींच्या नेतृत्वाखाली हा देश, हा महाराष्ट्र हा भाजपमय आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. याकरता आपल्या सर्वांना झटायचंय, कामाला लागायचं आहे. मला माहिती आहे कंधारचा माझा सहकारी एकदा कामाला लागला की मागे पाहत नाही. ही सगळी मंडळी पाहतो, वर्षानुवर्ष मी पाहतो. मी एका व्यासपीठावर वेगळ्या व्यासपीठावर, ही मंडळी वेगळ्या व्यासपीठावर. वारकड गुरुजीला बघतोय मी अनेक वर्ष, त्यांचा आमचा वाद असायचा. आम्ही काँग्रेसमध्ये, वारकड गुरुजी भाजपमध्ये. वारकड गुरुजी कुठे गेले नाही, जिकडे आहेत तिकडेच आहेत. सावकार बिडवाई. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, एकदा एक व्रत स्वीकारलेलं आहे आणि जे व्रत स्वीकारलेलं आहे ते पूर्णत्वास नेण्यासाठी चिकाटीची पाहतोय. ते तमाम माझ्या भाजपच्या कार्यकर्त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. चांगलं काम चांगलं काम आपण करत आहात. इतके वर्षानुवर्ष कधी सत्ता मिळाली, कधी सत्ता मिळाली नाही, याची मला जाणीव आहे. भाजपच्या माझ्या सहकारी मित्रांना कधी सहकार, कधी ताकद मिळाली, कधी मिळाली नाही, कधी पक्ष सत्तेवर होता, कधी नव्हता. भाजपची विचारसरणी आपण कधी सोडली नाही, याबद्दल मनपूर्वक आपल्या सर्वांचं अभिनंदन या ठिकाणी करतो. स्टेजवरच्याही मंडळींचं अभिनंदन करतो की चांगल्या पद्धतीने वैचारिक बांधिलकी स्वीकारून आपण जोरदारपणे काम करत आहात. आणि म्हणून आज तुमच्यामध्ये सामील होत असताना संतुकराव, मला एवढं सांगायचंय, जिल्हा अध्यक्ष म्हणून तुमचं मी सन्मान करतो, तुमचं मी स्वागत करतो. तुमच्या नेतृत्वाखाली नांदेडमध्ये चांगलं यश आम्हाला मिळालं पाहिजे. मला अभिमान या गोष्टीचा आहे की आज महायुतीच्या 9च्या 9 जागा आपण निवडून आणल्या. एकेकाळी मी राज्याचा प्रमुख असताना नांदेड जिल्ह्यातल्या 9च्या 9 आमदार मी तत्कालीन त्यावर निवडून आणल्या होत्या. ठीक आहे, पक्षात जरी तिकडे असलो तर सांगायचं तात्पर्य एवढं आहे, एकदा कामाला लागल्यानंतर 9च्या 9 जागा त्यावेळेस मी निवडून आणल्या होत्या. 2009-8-9 ची गोष्ट आहे. आणि मला आज सांगायचंय मित्र, मी पण केलेलं आहे. ज्या पद्धतीने आज देवेंद्र भाऊंनी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये 130 पेक्षा जास्त जागा निवडून आणल्या, त्याच पद्धतीने आगामी जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, महापालिकेमध्ये सुद्धा जास्तीत जास्त जागा या भाजपाच्या निवडून आणण्याकरता जे जे करायची गरज आहे ते 100% आम्ही करणार आहोत. तर ही निवडणूक तुमची निवडणूक आहे. आमच्या निवडणुका झाल्या, आमच्या निवडणुका झाल्या, आमचे आमदार आले, खासदार आले, राज्य आलं, देश आला. पण ज्या कार्यकर्त्यांनी आपला झेंडा सांभाळला, ज्या माझ्या कार्यकर्त्यांनी माझे बूथ सांभाळले, ज्या माझ्या कार्यकर्त्यांनी पक्षाची नोंदणी केली, ज्या माझ्या कार्यकर्त्यांनी स्वतःला वाहून दिलं, झोकून दिलं, त्या सर्व कार्यकर्त्यांना अशोक चव्हाण विसरणार नाही, हे मला मुद्दाम या ठिकाणी तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे. पण कामाला लागा, कामाला लागा, चिंता करू नका. इथे कुठला नवीन जुना हा विषयच नाही आहे. इथे कुठला नवीन जुना विषयच नाही. जो निवडून येईल त्याला तिकीट दिलं पाहिजे आणि लोकांना जो पाहिजे त्याला तिकीट दिलं पाहिजे. लोकांना जो माणूस लोकांना आवडतो. माझी भूमिका ही पहिल्यापासून राजकीय क्षेत्रात काम करत असताना मी कधी तो जवळचा, हा लांबचा, हा जुना, हा नवीन विषय पाहिलाच नाही. माझी भूमिका तीच राहिली आहे की लोकांमधून आवाज निघाला पाहिजे, लोकांमधून आवाज निघाला पाहिजे की आम्हाला शरद पवारच पाहिजे. म्हणजे शरद पवार म्हणजे आपले शरद पवार.
बरीच गडबड होती. शरद पवार म्हणजे म्हणून आपले शरद पवार म्हणून मगाशी म्हणून नांदेडचे आपले शरद पवार, हे काय कमी नाही शरद पवारपेक्षा. त्यामुळे संघर्ष करणारी टीम आहे. कधी कधी संघर्ष एवढा केलेला आहे कंधारमधल्या माणसाने, मला आठवत आहे काय बिघडतात अशी कोणतरी म्हणलं की शेवटी 3 दिवसात बिघडून जाऊ सगळं. मागे सगळं चांगलं राहतं, 5 वर्ष चांगले राहतात, शेवटच्या 3 दिवसात काय होतं माहित नाही, तिकडं तिकडं सगळा कार्यक्रम होऊन जातो. हा कार्यक्रम बंद झाला पाहिजे, हा कार्यक्रम थांबला पाहिजे कुठेतरी. हा शेवटच्या 3 दिवसाचा कार्यक्रम थांबला पाहिजे आणि ज्याची शपथ घेऊन आपण कामाला लागलो त्याला निवडून आणलंच पाहिजे. हे खऱ्या अर्थाने तुमच्या समोरचं एक फार मोठं आव्हान आहे आणि मला खात्री आहे, ते मनावर घेतल्यानंतर कधीही मागे राहणार नाही. का प्रश्न अशोक चव्हाण, अमर राजूरकर किंवा दत्तूराव हंबर्डे किंवा अमुक हा विषयच नाही इथे. इथे विषय फक्त एवढाच आहे, भाजप, भाजप आणि भाजप, दुसरा विषयच या ठिकाणी नाही आहे. म्हणून माझी अपेक्षा आहे मित्रांनो, आगामी या जिल्ह्या महाराष्ट्रात करायचंच आहे, नांदेडमध्ये सुद्धा महायुती होईल ना होईल मी सांगत नाही. अनेक लोक आपल्या भाषा वेगळ्या वेगळ्या बोलतायत. मला एवढं सांगायचंय, भाजपच्या हिताचं जे असेल तेच आम्ही करणार, हे सुद्धा मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे. जे भाजपाच्या हितात तो निर्णय आपण घेतलेला आहे आणि घेणार आहोत. कार्यकर्ते काय म्हणतात, लोक काय म्हणतात, काय शक्यता आहे, कारण कार्यकर्ते संभ्रमात राहायचं नाही. नाही जागा राहील की नाही, ही जागा जाईल का, तिकडे जाईल का, युतीमध्ये जाईल का, आघाडीमध्ये जाईल का, याला अजिबात डोक्यात विचार करायचा नाही. फक्त आपली जागा निवडून आणायची आहे. आपला हा कार्यकर्ता गेल्या 20 वर्षापासून 30 वर्षापासून भाजपचं काम करतोय, त्याला निवडून आणायचं आहे. हा निर्धार पक्का करा आणि खऱ्या अर्थाने भाजपला ज्यांनी वाहून घेतलेला आहे त्या कार्यकर्त्याला 100% अशोक चव्हाण निवडून आणल्याशिवाय राहणार नाही, मला मुद्दाम सांगायचं. एक कमिटमेंट आहे. नांदेडमध्ये म्हणजे असंख्य कार्यकर्ते मला भाजपचे मला भेटले आणि ते सांगितलं, साहेब तुम्ही चांगलं काम करताय, आम्ही कधी आम्हाला नगरपालिका कधी आम्हाला स्वप्नात मिळाली नाही, जिल्हा परिषद कधी मिळाली नाही, पंचायत समिती कधी मिळाली नाही, पण तुम्ही आल्यामुळे आम्ही आशावादी आहोत की आता भाजपला चांगले दिवस आलेले आहेत. मी काय फार मोठी या ठिकाणी स्वतःची वाहवा करण्याकरता व्यासपीठ उभा नाहीये, तर मला अभिमान या गोष्टीचा आहे की भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये आज एक नवचैतन्य निर्माण झालेलं आहे की नांदेडमध्ये जो एकेकाळी भाजप साथ देत नव्हता तो नांदेड जिल्हा 9च्या 9 जागा नेऊन देतो.
याचा अर्थच एवढा आहे की लोकांना आता नेतृत्व पाहिजेच आहे. भाजपमध्ये चांगलं नेतृत्व हवंय आणि भाजपमधल्या कार्यकर्त्यांना ताकद देणारं नेतृत्व हवं आहे. आणि मी प्रामाणिकपणे सांगतो, कंधार आणि लोह्यामध्ये सुद्धा दोन्ही तालुका आणि ग्रामीण भागात लोकांनी साथ दिली तर याही मतदारसंघामध्ये स्थानिक स्वराज्य मतदारसंघातल्या सगळ्या जागा मोठ्या प्रमाणात सर्वाधिक जागा आपण निवडून आणू शकतो, एवढा आत्मविश्वास माझ्या मनामध्ये आहे. आहे की नाही? जोरात टाळ्या मारा, आहे की नाही? विचार करता अशोक चव्हाण काय बोलतात, खरं बोलतात, काय नाही रे, जे बोलतो खरंच बोलतोय बाबा. मला सवय नाही मागे एक पुढे एक करायचा. हा कार्यक्रम माझ्याकडे नाही आहे, हा कार्यक्रम माझ्याकडे नाही. एकदा शब्द दिला म्हणजे हा दिला. आणि मी प्रामाणिकपणे संतुकराव हंबर्डेचं काम केलंच आहे, म्हणजे त्याला काही शंका नाहीच आहे मला, विषय नाही. पण त्यांच्या अगोदरच्या उमेदवाराचं काम सुद्धा प्रामाणिकपणे अशोक चव्हाणांनी केलं होतं, हे सुद्धा मला मुद्दाम नमूद केलं पाहिजे. बेईमानी कधी करणारा माणूस नाही, रक्तात नाही आपल्या. शब्द दिला म्हणजे दिला, ते शब्दाला जागणारी माणसं आम्ही आहोत, म्हणून लोकांमध्ये आमची इभ्रत आणि किंमत आहे असं मला वाटतं. त्यामुळे जो शंकरराव चव्हाणांचा ब्रँड आहे, जे नाव आहे आणि कर्तृत्व आहे, मित्र, नांदेडची जनता मरे पण विसरू शकत नाही याची मला जाणीव आहे. आणि म्हणून फार मोठी अपेक्षा आपल्या आहेत. जिद्दीने कामाला लागू. एक विकास शृंखला आपल्याला जर साध्य करायची असेल तर नगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, महापालिका या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुद्धा लहान लहान माणसाची, गरिबाची कामं त्या नगरपालिकेत पडतात. आमदार खासदार नंतर कामं पडतात, लहान लहान जी कामं असतात ते सगळे लोकल बॉडीच्या ह्याच्यात पडतात. आणि म्हणून या संस्था सामान्य माणसाच्या हित जोपासणाऱ्या संस्था असल्या पाहिजेत. जो माझा कार्यकर्ता अनेक वर्ष झेंडा घेऊन खांद्यावर फिरतो आहे, त्याला संधी द्यायची ही वेळ आहे. आणि म्हणून मला वाटतंय तुम्हाला अजून काही सांगण्याची आवश्यकता असं मला वाटत नाही. तुम्ही सर्वांनी मनापासून जर काम केलं, या सगळ्या इलेक्शनमध्ये आपण निश्चितच यशस्वी राहू. समोर काय आहे? इंडिया ब्लॉक. मला सांगा की इंडिया मी फार जवळून पाहिलेली आहे. म्हणजे भाजपमध्ये कदाचित माझ्यासारखा एकटाच नेता असेल की ज्या तिकडची बाजू माहिती आहे मला, तिकडची माहिती आणि इकडची माहिती, दोन्ही बाजू मला माहिती आहेत. इंडिया ब्लॉक मध्ये काय अवस्था आज आहे? ममता बॅनर्जीचा सूर वेगळाच आहे, आम आदमी पार्टीचा सूर वेगळाच आहे. दिल्लीमध्ये काय चाललंय? दिल्लीत इलेक्शन चालू आहे. उद्धव ठाकरे आप बरोबर आहेत, काँग्रेस बरोबर नाहीत.
जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री आज ओमर अब्दुल्ला पंतप्रधानांची तारीफ करत आहेत. ते पंतप्रधानांच्या विकासाची कामं जम्मू काश्मीरमध्ये झाली, त्याची प्रशंसा कोणी करत असेल तर ओमर अब्दुल्ला देशाच्या पंतप्रधानांना सुद्धा मुक्तपणे प्रशंसा करत आहे. आहे का इंडिया ब्लॉक मध्ये? इंडिया ब्लॉकला ही जाणीव झालेली आहे की आपण एकत्र काम करू शकत नाही. प्रत्येक राज्यामध्ये 3-13 वाजलेले आहेत आणि मग यांच्या मागे राहून आपल्याला काय साध्य होणार आहे? नाही. दिवस बदलले. विकसित भारताची कल्पना मोदी साहेबांनी मांडली, निश्चित टाइम टेबल दिला की 2047 पर्यंत विकसित भारत, विकसित महाराष्ट्र. आणि आम्हाला तर विकसित महाराष्ट्रामध्ये विकसित नांदेड आणि विकसित कंधार काय स्वप्न आहे प्रत्येकाची. साहेब पाणी मिळालं पाहिजे, साहेब रस्ते झाले पाहिजे, साहेब घरकुलं मिळाली पाहिजे, साहेब 20 लाख घरकुलं महाराष्ट्राला मिळाली आहेत. 20 लाख. आतापर्यंत 2-2, 3-3 घर मिळायची गावाला. नवीन यादी चालू आहे आता बघा, प्रत्येक गावाला 100-200च्या आसपास घरकुलं मिळत आहेत. 20 लाख घरकुलाचा निर्णय प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये आपल्या सरकारने घेतला, केंद्र सरकारने घेतला. पैशाची कमतरता नाही. अनेक विकासाच्या संकल्पना घेऊन आज महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक वाढली पाहिजे. मुख्यमंत्री दावोसला जाऊन आले आणि त्यांनी सांगितलं की कोट्यावधी रुपयाचे करार करून मुख्यमंत्री ज्यावेळेस वापस आले तर त्यावेळेस त्यांनी हे स्पष्टपणे सांगितलं की हे करार फक्त मुंबई पुण्यापुरती नाही तर राज्यातल्या प्रत्येक विभागामध्ये उद्योग आले पाहिजे. उद्योग आला म्हणजे गुंतवणूक येईल, गुंतवणूक आली म्हणजे रोजगार मिळेल, नोकऱ्या मिळतील आणि त्या भागाच्या विकासाकरता पैसा मिळणार आहे, शाश्वत विकास होणार आहे. ही भूमिका महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जाहीरपणे घेतलेली आहे. आणि मग आम्हाला अजून काय पाहिजे? मग आम्हाला कंधार लोह्याच्या माणसाला काय पाहिजे? साहेब पाणी मिळालं पाहिजे, शेतीला पाणी मिळालं पाहिजे, आमचे रस्ते झाले पाहिजे, आमच्याला घरकुलं मिळाली पाहिजे, समाज मंदिर झालं पाहिजे, विम्याचे पैसे मिळाले पाहिजेत. काय नवीन मागणी थोडी आमची. आमची जी विकासाची भूक आहे, आपण मतदान कशाला करतो? ती विकासाची भूक आमची पूर्ण झाली पाहिजे. पुढच्या आगामी 5 वर्षामध्ये सरकार जे आपल्याला मिळालं आहे, लाडकी बहीण, आमच्या लाडक्या बहिणींची जोरदारपणे टाळ्या मारून आभार मानले पाहिजे लाडक्या बहिणींचे. या सरकारला खरी ताकद दिली असे महिलांनी दिली आणि मला सांगायला आनंद आहे, त्यांना पैसे निवडणुकीच्या आधी पण मिळालेच, तर पुढचे पैसे चालू झालेले आहे, म्हणजे थांबलेले नाही. पुढचे पैसे सुद्धा चालू. लोकांना वाटलं फक्त निवडणुकीपुरते बोलले, निवडणूक झाली बंद होऊन जाईल.
पण निवडणूक झाली तरी सुद्धा महिलांना पैसा मिळतो आहे, लाडकी बहिणीचे पैसे मिळत आहेत, 3 सिलेंडर आता मिळणार आहेत. जेवढ्या योजना जाहीर केल्या, तुम्ही तेलंगणामध्ये जाऊन बघा, योजना बंद झाल्या, कर्नाटकाच्या योजना बंद झाल्या, तेलंगणाच्या बंद झाल्या, हिमाचलच्या बंद झाल्या. मित्रांनो, तसं काम तर आपण केलं नाही. जे बोललो ते आपण करून दाखवलं. आणि त्यामुळे लोकांचा विश्वास या महायुतीच्या सरकारवर आहे की हे सरकार फक्त बोलणार नाही, प्रत्यक्षात जे बोललं ते करून दाखवणार सरकार आहे. अध्यक्षांनी मला सांगितलं, नोंदणी करा. पक्ष नोंदणी कशा करता? आपला विचार, आपला पक्ष हा फक्त त्या विशिष्ट गावापुरती नाही, संपूर्ण पॅन इंडिया, पॅन महाराष्ट्र, संपूर्ण गावागावामध्ये भाजपच्या विचारसरणीला अधिक ताकद देता येईल अशा पद्धतीने पक्षाची बांधणी सुद्धा सुरू आहे. आणि म्हणून मला इथल्या कार्यकर्त्यांनी ज्यांनी या ठिकाणी पुष्पगुच्छ स्वीकारले, मला खात्री आहे की त्यांनी चांगली मेंबरशिप केली असेल आणि इतरही मंडळी त्यांचं अनुकरण करून गावागावामध्ये अधिकची पक्ष नोंदणी फार सोपं काम आहे, पैसे लागत नाही, काही नाही त्याला. मोबाईल घ्यायचा, तिथे मिस कॉल द्यायचा, OTP आला की नंबर भरला की आपोआप तुमचं मेंबरशिप होऊन जाईल. त्यामुळे नोंदणी करण्याचं काम आपण सर्वांनी केलं पाहिजे, ही माझी आपल्या सर्वांना आग्रहाची विनंती राहणार आहे. आणि मित्र, मला धोंडगे बंधूंना एवढं सांगायचंय, धोंडगेजी, मी तुमचं भाषण ऐकत होतो मगाशी, तुम्ही फार भावनात्मक होऊन बोलत होता, अनुभव चांगले आले नाही त्याची मला जाणीव आहे, पण तुम्हाला मुद्दाम सांगितलं पाहिजे, एकेकाळी शंकर अण्णाला निवडून आणण्यामध्ये अशोक चव्हाण पुढाकार घेऊन निवडून आणलं होतं, हे सुद्धा शंकर अण्णाला माहिती आहे, मला सांगायची गरज नाही. आता ठीक आहे, ते कोणाच्या नादी लागले काय ना त्यांचा विषय, मला काही बोलायचं नाही, परंतु मला एवढं सांगायचं आहे, तुम्ही आज आमच्या समवेत आला, आमच्या बरोबर पक्षामध्ये प्रवेश केला, अशोक चव्हाण तिन्ही धोंडगेंना मोकळं सोडणार नाही, ही चिंता करायची गरज नाही. फक्त आणि फक्त एवढंच आहे, माणसं ओळखा, प्रामाणिकपणे जोडून घ्या, माणसं जोडायचं काम करा. कंधारमध्ये सर्व याच्या मागे त्याला लावा, त्याच्या मागे ह्याला लावा, याच्या मागे पोलीस स्टेशन लावा, त्याच्या मागे तहसीलदार लावा, त्याच्या मागे अमुक लावा, हा कार्यक्रम जोरात असतो कंधारमध्ये. हाच कार्यक्रम आहे, दुसरा कार्यक्रम नाही. तुम्ही चिंता करू नका, मी तुमच्या बरोबर आहे. चांगलं काम करा आणि लोकांच्या मागे भक्कमपणे उभा राहा, सामान्य खात्यावर न्याय द्या आणि पक्षाच्या माध्यमातून आपल्याला अधिकाधिक लोकांना पोचता आलं पाहिजे. ग्रामीण भागातल्या गरीब माणसाला न्याय देता आला पाहिजे. वर्षानुवर्ष उपेक्षित अशी माणसं आहेत की ज्यांना काही मिळालं नाही, ज्यांना प्रतीक्षा आपल्यावर अन्याय झालेला आहे, त्याच्यावर न्याय मिळण्याकरता तो प्रतीक्षित बसलेला आहे, अशा माणसाला खऱ्या अर्थाने मदत करण्याची भूमिका तुम्ही घेतली पाहिजे असं मला सांगायचं. कामं भरपूर आहेत. अमर राजूरकर लाल कंधारीचा विषय घेतला मगाशी. मला सांगा, लाल कंधारीला मान्यता देऊन ती मंजूर करून आणण्याचा निर्णय मी मुख्यमंत्री असताना त्यावेळेस घेतला होता, मला आवर्जून सांगितलं पाहिजे. नंतर काय झालं, केव्हा गेला आंबेजोगाईत लोकांना माहित नाही, नंतर काय गेला आंबेजोगाईत, आंबेजोगाईत गेलं तर काय काय चाललं की तेव्हाच ठाऊक. तर मला एवढंच सांगायचं आहे, केंद्रामध्ये आमचा प्रयत्न आहे की नांदेड बिदर लाईन असो, नांदेड लातूर लाईन असो, नॅशनल हायवेची कामं असो, या सगळ्या कामाला केंद्र सरकारकडून अधिकाधिक पैसा कसा मिळेल आणि मराठवाड्याच्या माझ्या माणसाला मुंबईला पुण्याला जायला कसं सुकर होईल, हा सुद्धा प्रयत्न मला सुरू आहे. मला मुद्दाम सांगतो, त्यामुळे भरपूर काय उल्लेख म्हणजे अमर राजूरकर उल्लेख केला म्हणजे त्याचा उल्लेख मी करत आहे. तर मित्रांनो, आपली सर्व जी भूक आहे ती भूक आहे विकासाची. राजकारणाला एक नवीन दिशा द्यायची गरज आहे. वर्षानुवर्ष या टप्प्यात आपण राहतो, त्या टप्प्यात भांडण, ग्रामपंचायतीचे भांडण, त्याचे भांडण, ह्याच्या मागे वाळू वाला तो चोर आणि अमुक तमुक, ते काय कधी जन्मात थांबणार नाही. आता मी समर्थन तसं करत नाही. वाळू चालूच आहे, चोऱ्या माऱ्या चालूच आहे, दमदाटी चालूच आहे, भांडणं चालूच आहे, दारू चालूच आहे, हे कार्यक्रम चालूच आहे. माझं म्हणणं एवढंच आहे, थोडा बाजूला विचार करून माणसं जोडायचं काम, राजकारण नवीन दिशा देण्याचं काम, एक सकारात्मक भूमिका घेऊन माणसं जवळ करण्याचं काम. आणि मला खात्री आहे कंधारच्या या माणसाने जर शब्द दिला ना तरी मागे फिरत नाही. मी जवळून पाहिलेला आहे, तोही काळ पाहिलाय जेव्हा केशवराव धोंडगे साहेब आमचे विरोधक जरी एकेकाळी होते तर केशवराव धोंडगे साहेबांनी राजकारणाचा दर्जा कधी पडू दिला नाही. मुकाबला करताना थेट मुकाबला केला आणि प्रशंसा करताना सुद्धा जाहीर प्रशंसाही शंकरराव चव्हाण साहेबांची करणारा असं धाडसी माणूस कोणी असेल तर केशवराव धोंडगे साहेब होते, हे मी नाकारत नाही. सांगायचं तात्पर्य की राजकारणाचा दर्जा त्यांनी राखला होता, चिल्लरपणा कधी केला नव्हता. राजकारणात स्थळ सोडून तरी केशवराव धोंडगे साहेब कधी गेले नव्हते. पाय जवळून मी पाहिलं, शेवटच्या ते आयुष्यामध्ये 100 वर्ष होत असतात तर त्यांना जवळून त्यांना मी पाहिलेलं आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये त्यांनी विरोधी पक्ष नेता म्हणून ते बाजून त्यांनी नेतृत्व केलं, तोही काळ मी पाहिलेला आहे. एक विरोधक म्हणून त्यांना मी जवळून पाहिलेला आहे. शंकरराव चव्हाण साहेबांचे विरोधक म्हणून सभागृहात त्यांनी राहिलेलं आहे. पण मला हे सांगितलं पाहिजे, सभागृहाच्या बाहेर मात्र शंकरराव चव्हाण साहेबांना इज्जतीने बोलण्याचं काम कधी केलं असेल केशवराव धोंडगे बोलायचे, हे सुद्धा जाहीरपणे मला सांगितलं पाहिजे. त्यामुळे एवढ्या मोठ्या मनाचा माणूस, राजकारण फक्त व्यक्तिगत हमरी तुमरीचं राजकारण हा विषय नाहीये या ठिकाणी. म्हणून मी मगाशी म्हणलो, माणसं जोडायचं शिका.
माणसं जोडायचं शिका, माणसं जोडून काहीतरी सकारात्मक चांगलं काम होईल याकरता आपण लक्ष द्या. आणि या कंधार आणि लोहा मतदारसंघातल्या या सगळ्या भागामध्ये भाजपची ताकद अधिक कशी वाढेल, नोंदणी अधिक कशी वाढेल आणि नगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपल्या सर्व अधिकाधिक लोक कशी निवडून येतील याकरता लक्ष द्या. पूर्णपणे आम्ही सगळे नेते मंडळी आपल्या बरोबर राहतील, ताकदीने आपल्या बरोबर राहतील. फक्त निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे आणि एकदा शब्द दिल्यानंतर कंधारची लोक मागे हटणार नाही याची मला खात्री आहे मित्र, मला एवढं सांगायचं आहे. आणि म्हणून आपल्यावर पूर्ण भरोसा आहे, आपल्यावर पूर्ण श्रद्धा आहे आणि आपण या यशस्वी पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांच्या या कारकिर्दीमध्ये आपला सुद्धा वाटा मोठा असला पाहिजे अशी अपेक्षा करतो. आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.